नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली 360 क्विंटलची, किमान दर भेटले 6150 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6575 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 640 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 66 क्विंटलची, किमान दर भेटले 6930 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7065 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1040 क्विंटलची, किमान दर भेटले 6998 रुपये, कमाल दर भेटले 7491 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7244 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 427 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत जात आहे लोकल, आवक आली 3300 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7430 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आली 2400 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 1460 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7161 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माढेली जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आलेली 1411 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7110 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेरपडसोपन जात आहे लोकल, आवक आलेली 121 क्विंटलची, किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 5800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 9500 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7370 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे यावल जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6070 रुपये, कमाल दर भेटले 6640 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6310 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2300 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7395 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.